आर्णी तालुक्यात बैलपोळा उत्साहात साजरा. वाद्यांसह झडत्यांनी वेधले बघ्यांचे लक्ष. बैलपोळा शेतकरी राजांचा, त्यांच्यासोबतच मुख्य राबराब राबणाऱ्या बैलजोडीचा वर्षातून एकदाच बैलपोळा हा सण येत असतो. संपूर्ण तालुक्यात बैलपोळा मोठ्या प्रमाणात व मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. धोधो पडलेल्या मुसळधार पावसाने बळीराजा चिंतेत पडला तरी मात्र आपल्या बैलजोडीचा साज कमी होऊ दिला नसल्याचे पाहायला मिळाले. बेगड झुलांनी घुंगराच्या साथीने सजवण्याची स्पर्धाही काही ठिकाणी पार पडली. वर्षभर सखा म्हणून पीक लागवडीपासून तर कापून घरी आणोपर्यंत राबणाऱ्या बैलजोडीला ओवाळून गावातील सर्व बैलजोड्यांना गावात एकाच ठिकाणी सजवून एकत्र करून सामूहिक पूजन करून आनंदात साजरा करण्यात आला. त्यावेळी स्थानिक लोक, नागरिक उपस्थित होते.
MH 29 मीडियासाठी इरफान रझा, प्रशिक मुनेश्वर, आर्णी.